हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे पकोडे दही कढी. तर त्यासाठी लागणार आहे पकोडे दही कढीसाठी लागणार आहे दही, बेसन, पकोडेसाठी लागणार आहे कांदा, बाकी सर्व त्यामध्ये मीठ, लाल मिरची पावडर आणि बेसन घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी घेतलेले आहे मेथीदाणा, राई, हल्दी, मीठ, कढीपत्ता आणि हे कस्तुरी मेथी घेतलेली आहे. कस्तुरी मेथी मी जरा कढईमध्ये सेकवून त्यानंतर मी पकोड्यासाठी पकोड्यामध्ये टाकणार आहे आणि वाटण करणार आहे ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं त्याचं वाटण करून घेणार आहे. तर पहिलं मला घ्यायचं आहे कढई, तर मी ही कढई घेणार आहे. आता मी गॅस चालू करून घेते. आता ह्यामध्ये मी ही जी कस्तुरी मेथी घेतलेली आहे ती जरा सेकून घेते. हे सेकेपर्यंत मी याचं वाटण करून घेते. यामध्ये एक वस्तू ॲड केली म्हणजे जिरं, तर हे जिरं घालून घ्यायचं आहे आणि याला वाटून वाटून घ्यायचं आहे. आता ही कस्तुरी मेथी गरम झालेली आहे, सेकून घेतलेली. आता हिला मी चोरडून घेते बारीक. गॅस फास्ट केली. आता यामध्ये मी तेल घालून घेते. आता मी पकोडेसाठी मी हे बेटर, बेसनचं बेटर बनवून घेते. आता यामध्ये थोडं पाणी घालून घेते. थोडेसेच पकोडे बनवायचे कढीपुरते. आता तेल गरम झालं की यामध्ये पकोडे बनवायला घ्यायचे आहेत. आता हे मी वाटण वाटून घेतलेलं आहे, आता या भांड्यामध्ये वाटण काढून घेते. आता यामध्ये दही आणि बेसन घालून त्याला वाटून घेते. आता हे जे दही घेतलं होतं ते आता ह्यामध्ये घालून घेते, पूर्णपणे त्याला घालून घेते. असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेते. आता मी यामध्ये हे पकोडे घालते. पकोडेमध्ये थोडंसं मी हिरवं कोथिंबीर घालून घेतले. आता यामध्ये मी ही कस्तुरी मेथी सुद्धा घालून घेते, मिक्स करून घेते याला. आता याचे पकोडे बनवायला तेल गरम झाले की नाही त्यासाठी मी थोडंसं बेसन थोडंसं घालून घेतलं होतं. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता हे काढून घेते. आता यामध्ये छोटे छोटे पकोडे घालायचे.
आता याला पलटी करून बघते, तर अजून हे व्हायचे आहेत. आता हे पकोडे झालेले आहेत. आता याला पलटी करून बघते, हे अजून व्हायचे बाकी आहेत. थोडा वेळ ठेवते. आता हे झालेले पकोडे तर मी यामध्ये परत काढून घेते. तर अशा पद्धतीने बनवायचे दही कढीसाठी पकोडे. गॅस बंद करते. आता काय कर-, करणार आहे, हे जे तेल आहे कढाईमधलं ते मी वाटीमध्ये काढून घेते आणि याच कढईमध्ये कढीला फोडणी घालते. आता कढईमध्ये तेल घेतलंय, त्यामध्ये काही राई, सॉरी मेथी दाणा आणि राई ते घालून घेते. आता त्यामध्ये कढीपत्ता घालते, त्यानंतर हळदी घालून घेते, हळदी मीठ. त्यानंतर हे जे कढीसाठी बेटर घेतलेलं आहे ते घालते. त्याला ते हलवून घ्यायचे. आता त्यामध्ये पाणी घालून घेते. आता यामध्ये मी पाणी घालून घेतले. तर मी कढीचं प्रमाण एवढं ठेवलेलं आहे. आणि जेव्हा पकोडे कढी बनवतो तेव्हा पकोडे कढीमध्ये टाकतो ते फुलतात, तर त्यासाठी, अ, कढीचं प्रमाण जास्त असायला पाहिजे. तर मी एवढं प्रमाण ठेवलेलं. आता याला उकळी येईपर्यंत असे मी त्याला ढवळत राहणार आहे, कारण बेसन टाकल्यामुळे ते ग-, गा-, घट्ट होऊ शकतं.
आता हिला उकड आलेली आहे. तर आता हिला पाच दहा मिनटं असे उकडून द्यायचे, नंतर त्यामध्ये पकोडे घालायचे. ते अशा पद्धतीने झालेले कढी ना घट्ट झाले ना पातळ झालेले आहे. जेव्हा आपण हिरवा कोकमाची कढी बनवतो ते ह्याच पद्धतीने बनवायची आहे. आता यामध्ये मी हे पकोडे घालते. आता याला थोडं पाच मिनिटं ठेवते गॅसवरती. आता ही अशी झालेली कढी, आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. तर आता मी काय करणार आहे, वरून फोडणी घालणार आहे. आता मी या टोपामध्ये तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये जिरं घालते, कढीपत्ता घालते आणि त्यामध्ये थोडासा लाल मिरची पावडर घालते आणि ती आता फोडणी मी कढीला वळून देते. तर अशा पद्धतीने झालेले पकोडे दही कढी तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. दही पकोडे दही कढी. मध्ये मी कोथिंबीर घालून घेते. तर तुम्हाला ही पकोडे दही कढीची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.